आणि शिवसेनेचे नेते vijay shivtare हे बारामतीतनं लोकसभेची निवडणूक लढवण्यावरती ठाम आहेत. मात्र यामुळे त्यांच्यावर शिवसेनेकडनं शिस्तभंगाच्या कारवाईची शक्यता व्यक्त होतीये, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसे काल आदेश दिल्याचं कळतंय. याचं प्रमुख कारण म्हणजे बारामतीत सुनेत्रा पवारांना उमेदवारी द्यायची हा महायुतीचा निर्णय, म्हणजे शिवसेनेनं घटक पक्ष म्हणून सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिलाय. अशा परिस्थितीत vijay shivtare जर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असतील तर तो सरळ सरळ शिस्तभंग ठरतो. बुधवारी भोरचा दौरा केल्यानंतर शिवतारे शनिवारी इंदापूरचा दौरा करणार आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ते हर्षवर्धन पाटील यांना भेटणार का हे पाहावं लागेल. आपले प्रतिनिधी जयदीप भगत सध्या आपल्यासोबत आहेत. जयदीप, vijay shivtare आपल्या भूमिकेवरनं काही मागे फिरायला तयार नाहीत, तर शिवतारेंसंदर्भात महायुतीनं खास करून शिवसेनेनं काय भूमिका घेण्याचं ठरवलेलं दिसतंय?
ज्ञानदा, खरं तर गेल्या काही दिवसापासून आपण vijay shivtare जे आहेत ते बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं ठाम आहे आणि ते जाहीरपणे सांगतात देखील. दोन वेळा त्यांनी आतापर्यंत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. एकदा मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी दौंडचा दौरा केला आणि त्यानंतर ज्यावेळेस दुसऱ्यांदा त्यांची मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यानंतर जो आहे तो भोरचा दौरा केला. vijay shivtare Baramati Lok Sabha मतदारसंघातून निवडणूक लढण्यावरती ठाम आहेत. खरं तर त्यांचा विरोध आहे पवारांना किंवा सुनेत्रा पवार असतील किंवा सुप्रिया सुळे यांना, परंतु महायुतीनं जे आहे ते संभाव्य उमेदवारी जी आहे ती सुनेत्रा पवारांच्या नावाची निश्चिती केली, फक्त अधिकृत घोषणा होणं बाकी आहे. असं जरी असलं तरी पवारांना विरोध म्हणून जे आहे ते vijay shivtare Baramati Lok Sabha मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवण्यावरती ठाम आहेत. खरं तर महायुतीमध्ये मिठाचा खडा vijay shivtare यांच्या माध्यमातून पडतोय का असा प्रश्न देखील विचारला जातोय, म्हणून त्यांच्यावरती शिस्तभंगाची जी आहे ती कारवाई होण्याची शक्यता आहे अशी माहिती जी आहे ती सूत्रांच्या आधारे मिळत आहे. कारण 2 ते 2 वेळा मुख्यमंत्र्यांची बैठक झाली, अनेकांनी त्यांना मंत्री दीपक केसरकर असतील, खासदार राहुल शेवाळे असतील यांनी देखील vijay shivtare यांची भेट घेतली, परंतु vijay shivtare आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. उद्या ते इंदापूरचा दौरा करणार आहेत. खरं तर इंदापूरचा जर विचार करायला गेला तर हर्षवर्धन पाटील देखील नाराज आहेत. त्यांनी देखील 2 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना भेटायला बोलवलं होतं, त्यांच्यामध्ये दोघांमध्ये चर्चा झाली होती. त्यामुळे आता vijay shivtare आहेत ते उद्या हर्षवर्धन पाटलांना इंदापुरात भेटतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु एकंदरीत जर आपण विचार करायला गेलं सध्या परिस्थिती तर vijay shivtare आजपर्यंत आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. vijay shivtare असं म्हणतायत की अजून 20 दिवस बाकी आहेत, फॉर्म पूर्ण जो दौरा आहे किंवा निवडणूक जे आहे ते फॉर्म भरण्यासाठी 20 दिवस बाकी आहेत. 20 दिवसात काय होतं काय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि 20 दिवसात जर महायुतीने जर त्यांना अधिकृत उमेदवारी जर दिली तर vijay shivtare महायुतीतून लढण्यास तयार आहेत, परंतु जर नाही दिली तर अपक्ष जे आहेत ते vijay shivtare लढणार त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. आज जे आहेत ते vijay shivtare कालच त्यांची एक पदाधिकाऱ्यांची बैठक होती, तब्येतीच्या कारणास्तव त्यांनी ती बैठक रद्द केली. उद्या जे आहे ते vijay shivtare जे आहेत इंदापूरचा दौरा करणार आहेत. या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. महायुतीत vijay Shivtareंमुळे मिठाचा खडा पडतो की काय असा प्रश्न आहे या निमित्तानं उपस्थित झाला.
बरोबर. हो.
यावरती पक्षश्रेष्ठींना vijay Shivtareंनी तर स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की माझी भूमिका ठरलेली आहे, तुम्ही त्याच्यातून काय मार्ग काढता ते सांगावं आणि त्या पद्धतीने vijay Shivtareंनी आहे त्या अपक्ष पद्धतीने लढायचं ठरवलेलं आपल्याला आतापर्यंत तरी पाहायला मिळतंय. ज्ञानदा.
धन्यवाद जयदीप, अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.